दुष्काळासंदर्भात बैठक घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र देणार असल्याचं Sharad pawar यांनी म्हटलंय आणि या पत्रामध्ये बारामती, इंदापूर दौऱ्यातले मुद्दे मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहोत असं देखील ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाल्यानंतर महाराष्ट्राचा दौरा करणार असल्याचं देखील Sharad pawar यांनी स्पष्ट केलंय.
मुख्यमंत्र्यांना एक पत्र पाठवले. त्या पत्रामध्ये जान्हवी देसाई, पुरंदर लिफ्ट योजना या दोन अत्यंत महत्त्वाच्या आणि दुष्काळी भागाला काही ना काहीतरी न्याय देणाऱ्या अशा योजना आहेत की या संबंधीची एक बैठक घ्या. त्या पत्राची प्रत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पाठवली आणि मुख्यमंत्री ठरवतील त्या दिवशी त्यांच्या अधिकाऱ्यांच्या सह ही बैठक मुंबईला लावावी अशी माझी विनंती आहे. उद्याच्या अधिकाऱ्यांची आणि परवा दिवशी शक्यतो परवा कन्फर्म नाही ती म्हणजे मुख्यमंत्र्यांची बैठक ही झाली की मग मी महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यात जाणार. माझा प्रयत्न हा आहे, पार्लमेंटचं सेशन आता सुरू होईल, ते संपलं की राज्यातल्या जवळपास ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे मित्र पक्ष जागा आम्ही लढवणार आहोत त्या त्या ठिकाणी जाऊन तिथल्या सहकाऱ्यांशी लोकांशी सुसंवाद साधावा हा माझा प्रयत्न राहील.